नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आले असून चार दिवसाच्या या महानाट्याच्या कार्यक्रमामध्ये रोज वेगवेगळे राजकीय पदाधिकारी कार्यक्रमास भेटीतून आमदार निलेश लंके यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. महानाट्याच्या तिसऱ्या दिवशी कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमदार निलेश लंके यांच्या या महानाट्यास भेट देऊन आमदार निलेश लंके यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खरं तर शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने एक शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या ठिकाणी आदरणीय आमदार निलेश लंके साहेब सर्व बरोबरच्या सहकाऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी एक सुराज्य निर्माण करण्याचं काम पारनेर या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणाने त्यांच्या हातून नगर दक्षिणेत देखील सुराज्य घडो हीच या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.